हाय, हॅलो, नमस्कार, गुड मॉर्निंग. तर आजचाही हा डेली ब्लॉग आहे आणि यामध्ये आज आपण आकाशिक रेकॉर्डविषयी माहिती जाणून घेणार आहोत. कालच्या ब्लॉगमध्ये आपण पाहिलं की आकाशिक रेकॉर्ड थ्रू आपण पास्ट पाहू शकतो आणि प्रेझेंट लाईफमध्ये आपल्याला काय प्रॉब्लेम चालू आहेत आणि पास्टमध्ये आपण कोणती वाईट चांगली कर्म केली ज्यामुळे आत्ताचे आपण भोग भोगत आहोत हे आपल्याला त्यावरून कळतं. त्यातही आपल्याला खूप साऱ्या रेमेडीज कळतात, कारण की आपले जे पूर्वज आहेत, जे इष्ट आहेत, आपले जे एंजल्स आहेत त्या तुम्हाला गाईड करत असतात. ज्यावेळेस आम्ही तुमचं आकाशिक रेकॉर्ड पाहतो, ॲक्सेस करतो, तुमची परमिशन घेऊन ते ॲक्सेस करण्याचा प्रयत्न करतो, त्यावेळेस आम्हाला तुमचा जो डाटा आहे, तुम्ही जी पूर्वजन्मात केली जी केलेली जी कृत्य आहे, जे चांगल्या वाईट गोष्टी आहेत त्या आम्हाला दिसत असतात आणि त्यातूनच आम्ही तुम्हाला गाईड किंवा मार्गदर्शन करत असतो. यातून एक गोष्ट सगळ्यात महत्त्वाची कळते की तुमची कर्म, तुमच्या आयुष्यात तुमच्या कर्मांना खूप सारं महत्त्व दिलं दिलं गेलं आहे, कारण की कर्माशिवाय कोणतीच गोष्ट इथे शाश्वत नाही असं मला वाटतं. कारण की तुम्ही जी चांगली कर्म करता त्याची फळं तुम्हाला चांगलीच फेडता येतात आणि जी तुम्ही वाईट कर्म करता त्यामुळे तुम्हाला वाईटच फेडायला येतं. त्यामुळे आत्ता तुम्ही जे प्रॉब्लेम जे काही सोल्यू जे काही प्रॉब्लेम फेस करत आहात त्यासाठी जर सोल्युशन हवं असेल तर मला असं वाटतं आकाशिक रीडिंग हे खूप मस्ट आहे आणि प्रत्येकाने हे शिकावं. कारण की तुमची जर आध्यात्मिक जर्नी स्टार्ट झाली असेल तर तुम्ही नक्की मेडिटेशन थ्रू तुमचे स्वतःचे आकाशिक रेकॉर्ड पाहू शकता. तुमच्या आयुष्यात येणाऱ्या अडचणी त्यांच्यावर कशी मात करायची आणि इथून पुढे आपण किती चांगली कर्म करायची, किती चांगल्या मार्गावर राहायचं, चांगल्या चांगल्या मार्गावर राहत असताना आपण चांगली कर्म करत असताना आपल्याला मिळणारं जे गायडन्स असतं ते खूप योग्य आणि खूप चांगलं असतं असं मला वाटतं. कुठेतरी वाईट गोष्टींमध्ये भरकटत जाण्यापेक्षा कधीही आध्यात्मिक असलेलं चांगलं. हा, अंधश्रद्धेचा पुरस्कार मी करत नाही आहे, पण आध्यात्मिक असणं आध्यात्मिक असणं तुमच्या आयुष्याला एक गती देतं, तुम्हाला मनशांतीकडे ते घेऊन जातं. आणि ह्या प पार्ट्या करण्यापेक्षा मेडिटेशन करून तुम्ही तुमचं आयुष्य सुखकर नक्कीच करू शकता. त्यासाठी आकाशिक रेकॉर्ड्स शिकणं किंवा प्रत्येकाने स्वतःच्या आयुष्यात मेडिटेशन थ्रू ही विद्या शिकून पारंगत होणं खूप गरजेचं आहे. मी पण ही विद्या शिकले कारण की मलाही खूप सारे प्रॉब्लेम्स येत येत होते. कोणाकडं जायचं हा मोठा प्रश्न होता, कारण की आत्ता इतकी भोंदूगिरी समाजामध्ये चालू आहे, काही चांगल्या वाईट गोष्टी चालू आहेत की नक्की विश्वास कोणावर ठेवायचा आणि कोण कितपत खरं आहे हे अजूनही आपल्याला सांगता येत नाही आहे. त्यामुळे मला असं वाटतं की तुम्ही स्वतः आकाशिक रीडिंग शिका आणि त्यातून तुम्ही स्वतःचं आयुष्य एक स्टेबल चांगलं करू शकता. तुमच्या झालेल्या चुकांवर, तुम्ही केलेल्या ज्या चुका आहेत त्या तुम्ही दुरुस्त करू शकता. तुम्ही तुमच्या कर्मांसाठी भगवंताकडे, स्वतःकडे माफी मागू शकता आणि त्यातून तुम्ही अजून किती तुम्हाला चांगलं वागता येईल, तुमच्या आयुष्यात सकारात्मक तुम्हाला बदल घडवता येतात, तुमचं पुढचं आयुष्य सुखकर होतं आणि त्यासाठी तुम्हाला मेडिटेशनची किती गरज आहे हे तुम्हाला कळतं. तुम्ही चांगल्या प्रगती पथावर येता, तुमचा उद्धार होतो आणि त्यासाठी मला असं वाटतं प्रत्येकाने मेडिटेशन हे शिकलं पाहिजे.
सेकंड, आपल्या हिंदू धर्मात अशी आख्यायिका आहे की ज्यावेळेस आपण मरतो त्यावेळेस चित्रगुप्त नावाचे जे जे आपले देव आहेत ते आपल्याला आपला आपण केलेल्या कर्माचा लेखाजोखा दाखवतात. सेम हीच आकाशिक रीडिंग आहे असं मी म्हणेल, कारण की आकाशिक रीडिंग म्हणजे एक अशी लायब्ररी आहे की जिथं आम्ही जाऊन तुमचे रेकॉर्ड्स पाहतो. तुमचं एक बुक असतं, प्रत्येक आत्म्याचं असतं, म्हणजे साधा किडा मुंगी असेल त्यांचंही ते बुक असतं आणि त्यामध्ये तुम्हाला जे आत्ता तुम्ही प्रॉब्लेम फेस करत आहात त्या रिलेटेड गोष्टी आम्हाला दिसतात. हे का घडतंय आणि ह्याच्यावर काय उपाय हे सुद्धा तुमचे एंजल्स, मास्टर्स, तुमचे इष्टदेव आम्हाला सांगत असतात आणि त्यातूनच ह्या गोष्टी गोष्टींची आम्हाला उकल होते आणि आम्ही तुम तुम्हाला सोल्युशन देत असतो. तर पुढच्या भागामध्ये आपण अजून त्याच्याविषयी डीप जाणून घेऊया. तोपर्यंत तुम्ही माझे ब्लॉग पाहत राहा. काही त्रुटी असतील तर नक्की मला सजेशन देत राहा आणि तुमचे काही प्रॉब्लेम्स असतील तर तेही मला कमेंट बॉक्समध्ये सांगत जा. तुम्हाला कोणाला रीडिंग हवं असेल तर नक्की तुम्ही माझ्याशी कनेक्ट करू शकता. माझा नंबर मी माझ्या पेजवर दिलेला आहे. Thank you.